मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखा. पर्याय पाहूयात. ए क्रियाविशेषण अव्यय, बी शब्दयोगी अव्यय, सी सर्वनाम आणि डी गुणविशेष. उत्तर आहे डी गुणविशेष. पुढचा प्रश्न, जय जय महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिले? पर्याय पहा. ए भारा तांबे, बी राजा बडे, सी कुसुमाग्रज आणि डी विवा शिरवाडकर. उत्तर आहे बी राजा बडे. पुढचा प्रश्न, नक्षत्र सभा खगोल पर्यटन उपक्रम कोणत्या राज्याने लॉन्च केला आहे? A Uttarakhand, B Uttar Pradesh, C Madhya Pradesh, D Rajasthan. उत्तर आहे ए उत्तराखंड. पुढचा प्रश्न, जागतिक अस्थमा दिन कधी साजरा केला जातो? ए 4 मे, बी 5 मे, सी 6 मे, डी 7 मे. उत्तर आहे डी 7 मे. जागतिक ॲथलेटिक्स दिन कधी साजरा केला जातो? पाहुयात उत्तर प्रश्न सॉरी पर्याय. 6 मे, बी 7 मे, सी 8 मे, डी 9 मे. उत्तर आहे बी 7 मे. सांगा पाहू, वनवासात भगवान राम, लक्ष्मण आणि देवी सीता जिथे राहिले त्या जंगलाचे नाव काय होते? रामायणावर आधारित प्रश्न आहे. कमेंटमध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. कोणाला माहीत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्पर्धा परीक्षा तसेच तलाठी आणि पोलीस भरतीसाठी हे व्हिडिओ नक्कीच उपयुक्त आहेत. शेअर करा, सबस्क्राईब करा.